संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देहाची या गावा आलिया, जन्ममृत्यूच्या सोहळ्या, ना मनो धनंजया जियापरी. म्हणजे हा देह प्राप्त झाल्यानंतर एक जन्माचा एक सोहळा आहे आणि एक मृत्यूचा एक सोहळा आहे आणि त्यामधलं अंतर म्हणजे जीवन आहे. आणि हे जीवन समाजासाठी व्यतीत करणं त्यालाच खऱ्या अर्थानं संत म्हणतात. आणि म्हणून जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, देव तेथेची जाणावा तोची साधू ओळखावा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. या न्यायानं मनोज जरांगे पाटील यांना उदंड आयुष्यासाठी आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये भगवान पांडुरंग आणि छत्रपती शिवरायचरणी प्रार्थना करूया. आणि एक आदर्श पुत्र महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांच्या विचाराचा लाभला. मनोज जरांगे पाटील फक्त एकच नाव जरी असलं तर इथले दीन दलित गोर गरीब धनगर सुतार माळी सर्वजण.